क्वार्टरचं एक आहे, ते त्याचं घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच्यानंतर हां, नाही, हे इकडं स्टेशनचं क्वार्टरचं आपलं, जिथं आपलं आपलं स्टेशन आहे, त्याचं ठराव झालेला आहे साहेबाच्या काळात.
व्हेकल व्हेकल.
फक्त आता ते हे करायचं आहे, म्हणजे प्रस्ताव ते करून घेणं.
तयार
सगळं तयार आहे, सगळं तयार.
सकाळी स्कूल मुलाची वेगळीच काही लागत नाही.
हां हां, तेच तुम्हाला विचारायचं. मी आलो.
तर भटक्या कुत्र्यामुळे दोन चार मुलांचे मृत्यू झालेले आहे चावल्याने आणि आपल्याकडून भरपूर तक्रारी आलेली आहे. आपण काय उपाययोजना केलेली आहे?
यासाठी आपण एक कुत्र्याचं जे काही आपण कॅप्चर करतो आणि आपण महानगरपालिकेतने एक स्वतःचा एक स्ट्रक्चर उभा करून तिथे एक आपण आउटसोर्सिंगद्वारे एक कॉन्ट्रॅक्टद्वारे एक एजन्सी नियुक्त केलेली आहे. त्यामध्ये आपण त्या ठिकाणी कुत्र्याचं निर्बीजीकरण करतो, त्यांना त्यांचं वॅक्सिनेशन करतो आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आपण त्यांना जिथून उचललं होतं त्या ठिकाणी आपण त्यांना नेऊन ठेवतो परत. आणि याची सध्याची जी काही कॅपॅसिटी आहे दैनंदिन एक पाच ते आठ कुत्र्यांचं सरासरी आपण निर्बीजीकरण करतो, कारण त्यांना तीन दिवस त्या ठिकाणी ठेवायला लागतं आपल्याला.
आतापर्यंत किती एजन्सी किती गाड्या फिरत आहे कुत्रे?
एक सप्टेंबरपासून आपलं हे दैनंदिन चालू आहे, परंतु हे नागरिकांची जी काही मागणी विचारात घेता आपल्याला याची क्षमता वाढवणं गरजेचं आहे. तर यासाठी आपण भोकरदन नाक्यावर त्या ठिकाणी आपली एक जुनी इमारत होती, त्या ठिकाणी आपण विविध एन जी ओच्या माध्यमातून तिथं आणखी केजेस उपलब्ध करून घेत आहोत आणि त्याप्रमाणे केजेस उपलब्ध झाल्यानंतर लगेच दैनंदिन जे काही आपण कुत्रे निर्बीजीकरण करतो तर त्याची संख्या वाढून जाईल आपली एकदमच आणि त्याने खूप मोठा फरक पडेल अशी अपेक्षा आहे.
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना आवाहन करतो की रात्रीच्या वेळी थोडंसं बाहेर एकट्याने राहणं थोडंसं टाळावं आणि आमचे काही हेल्पलाईन नंबर आपल्याला दिलेले आहेत तर त्या हेल्पलाईन नंबरवर काही तक्रार असेल याबाबत तर आपण संपर्क करावा.